लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी प्रचारानं जोर धरला आहे. सत्ताधारी आणि विरोधक संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी कुशीनगर इथं सभा घेतली. 4 जूनला रालोआचा विजय निश्चित आहे आणि त्याच दिवशी राहुल गांधी पत्रकार परिषद घेऊन आपल्या पराभवासाठी ईव्हीएमला दोष देतील, हेही निश्चित आहे, असं अमित शाह म्हणाले. या पराभवाचा फटका राहुल किंवा प्रियंका गांधी यांच्यावर ठेवला जाणार नसून मल्लिकार्जुन खरगे यांच्या डोक्यावर ते खापर फोडलं जाईल, हे खरगे यांनी लक्षात घ्यावं, असा टोला शाह यांनी लगावला. सालेमपूर इथंही त्यांची सभा झाली. निवडणूक रामभक्तांवर गोळ्या झाडणारे यांच्याविरुद्ध रामभक्तांचा सन्मान करणारे यांच्यात आहे, असं ते म्हणाले.
मोदी जी को आपने दूसरी बार प्रधानमंत्री बनाया. 70 साल से एक कांग्रेस ने अटका हुआ राम मंदिर नरेंद्र मोदी जी ने बनाया, नरेंद्र मोदी जी ने बनाया. भाइयों बहनों, ये चुनाव किसके बीच में है? ये चुनाव राम भक्तों पर गोली चलाने वाले और राम मंदिर बनाने वालों के बीच का चुनाव. सलेमपुर वालों, मुझे बताओ, राम भक्तों पर गोली चलाने वाले समाजवादी पार्टी और कांग्रेस को वोट दे सकते हैं क्या? जोर से बोलो, दे सकते हैं? राम मंदिर बनाने वाले नरेंद्र मोदी जी को प्रधानमंत्री बनाना.
भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. काशी इथं कालभैरव आणि काशी विश्वनाथ मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. त्यानंतर ते विणकर कारागीर महासंमेलन आणि मतदार संमेलनात सहभागी झाले.